हाय फ्रेंड्स, आज आपण वेगळ्या पद्धतीची मिक्सरमध्ये ना फिरवायची गरज नाही, ग्राइंडरमध्ये फिरवायची गरज, अशा सोप्या पद्धतीने कुरवडी पाहणार आहे. हा आहे बघा खपली गहू, जो की आता कमी प्रमाणात मिळतो आणि थोडा थोडासा त्याचा रेट पण जास्त आहे, त्यामुळं त्याचा वापर कमी होत आहे. जुनी लोकं पारंपरिक पद्धतीने ह्याच गव्हाची कुरवडी करत होते, कुरडई बनवत होते आणि चपातीसाठी पोळीसाठी हाच गहू वापरत होते. ह्या गव्हाची साल अत्यंत पातळ असते, पण त्याची कुरडई की नाही खूपच छान लागते चवीला. एकदा करून बघा आणि केल्यानंतर मला सांगायची कशी झाली ती. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे. मी अगोदर कुरडईचा व्हिडिओ टाकला आहे, त्यामुळे यामध्ये मी पूर्ण प्रोसेस दाखवत नाही आहे की तो धुवायचा किंवा फिरवायचा, ते काही दाखवत नाही आहे. फक्त येथे मी तुम्हाला गहू दाखवते बघा आकाराने कसा दिसतोय तो. आपला जो नॉर्मल गहू आहे त्याच्यापेक्षा थोडा वेगळा चपटा असतो आणि आकार थोडासा लांबट असतो बघा. खपली गहू अशा प्रकारे मिळतो. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला तो मिळू शकेल. अजून पण मिळतो आहे तो बाजारामध्ये. त्याची खीर पण बनवतात बघा, खूपच अप्रतिम अशी गव्हाची खीर लागते. त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. खपली गव्हाची खीर चवीला एकदम उत्तम लागते, तशीच त्याची कुरडई पण खूप सुंदर लागते चवीला. कारण सुरुवातीला पण आमच्याकडे खपली गव्हाच्याच कुरवडे कुरडई बनवली जायची, पण आता तो खूप महाग झाला आहे, त्यामुळं प जास्त प्रमाणात बनवली जात नाही, थोड्या प्रमाणातच बनवते मी. त्यासाठी मी एक किलो गहू घेतला आहे. तीन दिवस म्हणजे तीन रात्र आणि दोन दिवस भिजवला. त्यानंतर मी दोन दिवसानंतर तो छान धुवून घेतला. रोज मी तो गहू धुवून घेत होती आणि तीन दिवसानंतर पुन्हा तो धुवून घेतला. आपण या हा गहू मिक्सरमध्ये फिरवणार नाही किंवा ग्राइंडरमध्ये पण फिरवणार नाही, जो चीक काढायचं मशीन आहे. हाताने मी तो चीक काढला आहे. रात्री तो मी झाकून ठेवला, त्याच्यावरचं पाणी बदललं आणि सकाळी पहा तुम्ही अशा प्रकारे एक पातेलं चीक तयार झाला आहे. जेवढा चीक तयार झाला आहे तेवढंच आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही, कारण खपली गव्हाला जास्त पाणी लागत नाही. मी एक पातेलं चीक झाला होता, मी एक पातेलंच पाणी ठेवलं आहे, तरी पण मी थोडंसं त्यातलं पाणी काढलं, चवीप्रमाणे मीठ टाकलं. पाणी छान उकळलं की मी जो आपला गव्हाचा चीक होता तो छान त्यामध्ये हलवला आहे.
मोठ्या गॅसवरच सुरुवात सुरुवातीला हलवायचं आहे, म्हणजे चीक लवकर घट्ट होतो आणि हलवायचं आहे सतत, म्हणजे त्याच्या गाठी तयार होत नाही. हे बघा, पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता गहू आपला चीक आहे तो शिजला आहे. अजून पूर्ण शिजला नाही, फक्त घट्ट झाला आहे. अशा प्रकारे आपण बेलण्याच्या साहाय्याने तो हलवला आहे. अजिबात एकही गाठ तयार झाली नाही. एवढा सुंदर आणि पांढरा शुभ्र चीक येथे तुम्हाला दिसत आहे मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी पाच मिनिटासाठी झाकण ठेवलं. पाच मिनिटानंतर बघू शकता आपण चीक आपला व्यवस्थित शिजला आहे. बघा किती घट्टसर झाला आहे. आणि जर तुम्हाला तो शिजला आहे की नाही पाहायचा असेल तर तुम्ही त्याचा थोडासा प्रमाणात घ्यायचा आणि हाताने गोळी करायची आहे आणि बघायचं आहे. हे बघा, आत्ता सध्या पावसाळा सुरू आहे. मी बहिणीकडे गेली होती, तिला करायच्या होत्या खपली गव्हाच्या कुरवड्या, म्हणून ते हा के ह्या केल्यात. पाऊस असल्यामुळे आम्ही ताटातच घातल्या आहे आणि शेवगा रेग्युलर शेवगा नाही आहे, जो वरचा फिरवायचा आहे, त्यामुळे मी इथे कापडाचा वापर केला कारण ते भाजतं हाताला. अशा प्रकारे ताटामध्ये सर्व एक किलो गव्हाच्या कुरवड्या, कमीत कमी पन्नास कुरवड्या झाल्या आहेत. जास्त मोठ्या नाही बनवल्या कारण त्या सुकल्या सुकायला हव्या होत्या, म्हणून मी छोट्या छोट्याच बनवल्या आहेत. अशा प्रकारे ताटामध्ये कुर कुरडई घालून घेतली आहे आणि घरामध्ये पूर्ण वाळवली फॅन खाली. येथे ऊन नव्हतं अजिबातच. हे बघा, तीन दिवसात छान अशा कुरडई आपल्या वाळल्या आहेत, छोट्या छोट्या बनल्या आहेत आणि चवीला पण एकदम अप्रतिम अशी ही कुरडई लागती. मी तळून दाखवली नाही, खूप छान फुलते आणि चव पण एकदम अप्रतिम लागते. अशा प्रकारे करून बघा. केल्यानंतर मला मेसेज करून सांगायला विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Bye bye.